बारावीचा निकाल लागला आणि त्यानंतर राज्यभरात यशस्वी विद्यार्थ्यांची चर्चा होऊ लागली. कोल्हापुरात देखील बऱ्याचशा अ, जे कष्ट करून अ, अभ्यास केलाय अशा विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. अशातच एका महिलेची देखील विशेष चर्चा होते. कोल्हापुरातील या महिलेने जिद्द चिकाटीच्या जोरावर बारावीची परीक्षा पास केली आहे. खरं तर पंधरा वर्षांनी आपल्या शिक्षणाची आस, अपूर्ण शिक्षणाची आस पूर्ण करून त्यांनी हा यश संपादन केलाय. आपल्या दहावीच्या मुलीसोबतच त्यांनी यंदाची बारावीची परीक्षा दिली आहे. काय होती त्यांची संघर्षगाथा, पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
माझं नाव पूर्वा गणेश भिसे. मी उजगावला राहते आहे आणि मी पण दोन हजार आठ साली माझं लग्न झालं आहे आणि शिक शिकण्याची मला इच्छा खूप होती. मग मिस्टरांनी सपोर्ट केला, त्याच्यामुळं मी दहावीला परत एकदा एंट्री घेऊ शकले. दहावीला चांगल्या मार्काने पास झाल्यामुळे मी परत बारावीला ॲडमिशन घेतलं. बारावीत पण मी चांगल्या मार्काने पास झाले. मला घरच्यांचे सगळ्यांचं सपोर्ट होता. त्यात माझी मुलगी पण दहावीला होती. आम्ही दोघी पण बोर्डाचे एक्झाम दिल्या आहेत आणि माझ्या घरच्यांचा पण खूप सपोर्ट मिळाला आहे मला. आणि मी घरात शिलाई काम करते, वैयक्तिक दुसरीकडे बाहेर पार्ट टाईम काम करायला जाते. ते काम करून मी शिक्षण घेतलं आणि मला चांगले गुण मिळाले. घरी सासू आजारी असते, ते शुगरचे पेशंट असल्यामुळं मला त्यांच्याकडे पण खूप लक्ष देऊन कॉलेजला जाय जावं लागत होतं. त्यात मिस्टरांचा पण भरपूर सपोर्ट मिळाला मला आणि त्यात मुलींचं क्लास घेत, त्यांचा अभ्यास बघत मी माझं शिक्षण सुरू ठेवलं आणि तिचाही मी अभ्यास घेतला व्यवस्थित. आणि मी त्या त्याच्या व्यतिरिक्त त्यात आम्ही घर बांधायला काढलेलं विशेष म्हणजे ते सगळी धावपळ होत होती माझी. त्यातनं मी दोन दोन तास वेळ काढून अभ्यास केला चांगला आणि परीक्षा दिली दहा बारावीची.
मग असायचा अभ्यास?
कॉलेजची टायमिंग माझी संध्याकाळी सहा ते नऊ असायची. मी दिवसभर सासू सासऱ्यांचं बघणार, मिस्टरांचं सगळं आवरून देणार, मुलींचा अभ्यास घेणार, त्यांना व्यवस्थित स्कूलला पाठवणार आणि परत संध्याकाळी सहा ते नऊ कॉलेजला जाऊन जाऊन येऊन परत स्वयंपाक करणार आले की घरी. मग स रात्री जो वेळ मिळतोय बारा ते एक दोनपर्यंत मी अभ्यास करणार त्या विषय बारावीचा. मुलगीचा अभ्यास घेत स्वतःचा अभ्यास कसं केला हे सांगा.
हा, म्हणजे मुलगीचा पण अभ्यास.
जशी बारावीची बोर्डाची परीक्षा हे आहे एकदम महत्त्वाची आहे, तशी दहावीची पण महत्त्वाची आहे. माझी मुलगी दहावीला असल्यामुळं मी तिचा पण व्यवस्थित रीतीने अभ्यास केला. तिला व्यवस्थित म्हणजे खाण्यापिण्याकडे लक्ष देऊन तिचा टाईम टी टाईम अभ्यास घेऊन तिचं व्यवस्थित तिला लेक्चर अटेंड करून तिला मी सपोर्ट केला आणि तसंच मीही तिच्या प्र तिच्यारित्याने मीही माझे प्रयत्न चालू ठेवले.
तिला पेपर एकदम सोपे गेले, एकदम छान गेले. कारण की ती सेमी इंग्लिशमध्ये असल्यामुळं तिला पण मी क्लास लावला नाही, घरची परिस्थिती नीट नसल्यामुळं. तिचा अभ्यास घरीच घेत होते आणि सर व्यक्तिगत मदत केली तिला. आणि कॉमर्स कॉलेजच्या मॅडम पण सगळ्या व्यवस्थित मला मदत केल्या, चांगला अभ्यास घेतला. विशेष करून अकाउंटचा अभ्यास जो हार्ड असतोय, क्लास लावल्याशिवाय होत नाही, तो अभ्यास पण मी एकदम चांगल्या रीतीने केला. त्या मॅडमने प्रत्येक वेळेस आम्हाला पॉईंट काढून दिले, व्यवस्थित शिकवलं. त्यांची पण खूप मेहनत झाली माझ्या अभ्यासासाठी. बऱ्याच गृहिणीला आता घरातले काम करून, त्यांचं लग्न झालं की घरातल्या सगळ्या अडचणी दूर करून शिक्षण घ्यायचं खूप वेळा अडचण येते, पण त्यातनं पण तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही परिस्थिती कधी काय येईल हे सांगता येत नाही, त्याच्यामुळं शिक्षण हे एकदम महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी हा पंधरा वर्षांनी निर्णय घेतला की आपलं शिक्षण पुढे चालू ठेवूया. आपल्यामुळं आपल्या मुलांनाही आपला आदर्श कळतो. आणि तुम्हीही तुमच्या म्हणजे शिक्षण ज्यांनी कुणी अर्धवट ठेवले त्यांनीही पूर्ण करा, हीच मी इच्छा व्यक्त करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.